तुमच्या आयुष्यात येणारी प्रत्येक अडचण, प्रत्येक दुःख ते केवळ नशिबाचा खेळ आहे की तुमच्याच एखाद्या विसरलेल्या कृतीचा प्रतिध्वनी आहे? काळ ज्याच्यासमोर झुकतो, नियतीलाही ज्याचे नियम मान्य करावे लागतात आणि साक्षात ब्रह्मदेवालाही ज्याच्या फेऱ्यातून सुटका नाही, ते अदृश्य जाळं म्हणजे काय? तुम्ही कधी विचार केलाय का की मी कोणाचं वाईट करत नाही तरी माझ्याच वाट्याला हे भोग का? आज आपण त्या गहन रहस्याचा उलगडा करणार आहोत जो श्री गुरुचरित्रात लपलेला आहे आणि जो तुमचा आयुष्य पाहण्याचा दृष्टिकोन मुळापासून बदलून टाकेल. हे केवळ एक ज्ञान नाही, हा एक दिव्य अनुभव आहे जो तुम्हाला मुक्त करेल.
आपल्या शास्त्रात सांगतं, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भूर्भू मा ते संगोस्त्व कर्मणी. अर्थात हे अर्जुना, तुला फक्त कर्म करण्याचा अधिकार आहे, त्याच्या फळाची कधीही अपेक्षा करू नकोस. तू कर्माच्या फळाची इच्छा धरणारा होऊ नकोस आणि कर्म न करण्याकडेही तुझा कल नसावा. भगवान श्रीकृष्णांनी या एका श्लोकात कर्माच्या नियमाचा सार सांगितला आहे. पण या कर्माच्या पलीकडे जाऊन प्रारब्धाचे लेख पुसून टाकणारी एक दिव्य शक्ती आहे, ती म्हणजे GuruKripa. ही शक्ती तुमच्या नशिबाचे दोरे बदलण्याची ताकद ठेवते.
जगाच्या पाठीवर असा कोणताही न्याय नाही जो राजा असो व रंक, दोघांनाही त्यांच्या कर्माचं फळ दिल्याशिवाय सोडत नाही. हा नियतीचा अटळ नियम आहे. पण या नियतीचं चक्र भेदण्याची, या प्रारब्धाच्या जाळ्यातून सुटण्याची एक गुरुकिल्ली आहे, जी फक्त सद्गुरूंच्या चरणी मिळते. ही गुरुकिल्ली मिळवण्यासाठी तुमच्या अंतर्मनातून सद्गुरूंचा धावा करायला हवा, त्यांच्यावर अढळ श्रद्धा ठेवायला हवी.
कृष्णा आणि पंचगंगेच्या पवित्र संगमावर वसलेला नृसिंहवाडीचं ते क्षेत्र. पहाटेची वेळ होती. नदीच्या संथ वाहणाऱ्या पाण्याचा आवाज आणि औदुंबराच्या झाडांमधून येणारा तो शीतल वारा वातावरणात एक विलक्षण शांतता निर्माण करत होता. पण या शांततेतही एका जीवाचा आकांत लपलेला होता. कर्माची चक्र जेव्हा फिरतात तेव्हा ती माणसाला अशा वळणावर आणून सोडतात जिथे बुद्धी काम करेनाशी होते आणि श्रद्धा डळमळीत होऊ लागते. या शांततेतच कर्माचे अदृश्य धागे गुंफले जात होते, ज्यामुळे एका जीवाचा प्रवास निर्णायक वळणावर येणार होता.
दत्त संप्रदायामध्ये कर्माला केवळ एक कृती मानलं जात नाही, तर ते एक स्वयंचलित ऊर्जाचक्र मानलं जातं. श्री गुरुचरित्रात कर्माची व्याख्या अत्यंत स्पष्ट शब्दात केली आहे. जशी वासरं हजारो गायींच्या कळपातही स्वतःच्या आईला शोधून काढतात, तसंच कर्म आपल्या कर्त्याला म्हणजे ते करणाऱ्याला तिन्ही लोकात कुठेही शोधून काढतं. कर्मापासून पळ काढणं अशक्य आहे, कारण ते आपल्या सावलीसारखंच असतं. तुमची प्रत्येक कृती, प्रत्येक विचार एक ऊर्जा निर्माण करतो जो तुमच्याकडेच परत येतो. हे त्रिकालाबाधित सत्य आहे.
अशाच एका दिवशी नृसिंहवाडीच्या त्या पवित्र भूमीवर एक माणूस अत्यंत विदीर्ण अवस्थेत येऊन पोहोचला. त्याचं नाव होतं विशंभर. दिसायला कृश, फाटलेले कपडे आणि डोळ्यांतून सतत अश्रूंच्या धारा वाहणारा तो अभागी माणूस होता. त्याच्या आयुष्यात दुःखाचे डोंगर एकामागून एक कोसळले होते. एकेकाळी श्रीमंत असलेला हा माणूस आज अन्नदशेत होता. त्याचे दोन तरुण मुलगे अकाली मृत्यू पावले होते. त्याची पत्नी गंभीर आजाराने अंथरुणाला खिळली होती आणि स्वतः त्याच्या शरीरावरही असाध्य व्याधींनी विळखा घातला होता. तो धावत पळत, ठेचा खात श्री गुरु narasimha saraswatiंच्या चरणाशी येऊन कोसळला. त्याच्या अवस्थेने तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येक आत्म्याला हेलावून टाकले.
विशंभर अक्षरशः जमिनीवर लोळण घेत होता. त्याचे हुंदके थांबण्याचं नाव घेत नव्हते. त्यांनी श्रीगुरूंच्या चरणांना घट्ट मिठी मारली. त्याच्या शब्दात प्रचंड राग, हतबलता आणि देवाविषयीची तक्रार होती.
महाराज, का? फक्त मलाच का? मी काय पाप केलं होतं? मी या जन्मात कधी एका मुंगीलाही त्रास दिला नाही, कोणाचं धन चोरलं नाही, कोणाची निंदा केली नाही. मग माझ्याच नशिबी ही नरकयातना का? त्याच्या या प्रश्नांनी तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या मनात एक शंका निर्माण केली. खरंच जर एखादा माणूस चांगलं वागत असेल तर त्याला फळ वाईट का मिळावं? हा प्रश्न तुमच्याही मनात आला असेल ना? क्षणार्धात त्या गोंधळलेल्या वातावरणात एक विलक्षण शांतता पसरली. श्रीगुरु narasimha saraswatiंनी आपले डोळे हळूच उघडले. त्यांच्या त्या तेजस्वी डोळ्यात रागाचा लवलेशही नव्हता, उलट तिथे अफाट कारुण्य होतं. त्यांनी विशंभरकडे पाहिलं आणि जणू संपूर्ण सृष्टी क्षणभर थांबली. विशंभरचा आकांत त्या एका नजरेने शांत झाला, जसं वादळ शमल्यानंतर समुद्राचं पाणी शांत होतं. श्रीगुरूंच्या चेहऱ्यावरचं ते स्मितहास्य जणू सांगत होतं, बाळा, तू फक्त आजचं पान वाचतोयस, मी पूर्ण पुस्तक पाहतोय. त्यांची ती नजर, त्यांचं ते स्मित तुमच्याही मनाला शांत करेल. श्रीगुरूंचा आवाज अत्यंत खोल आणि अधिकारवाणीने भरलेला होता. ते म्हणाले, विशंभर, तू म्हणतोस की तू या जन्मात काहीच वाईट केलं नाहीस. तुझं म्हणणं खरंही असेल, पण तुला काय वाटतं, तुझं अस्तित्व फक्त याच जन्मापुरतं मर्यादित आहे का? हे शरीर म्हणजे तू नाहीस, तर तू त्या आत्म्याचा अंश आहेस, ज्याने अनेक वस्त्र म्हणजे देह बदलली आहेत. तू आज जे भोग भोगतोयस ते आजच्या कृतीचे नसून त्या संचित कर्माचे आहेत, जे तू तुझ्या अनेक जन्मांपासून सोबत घेऊन फिरतोयस. हे ऐकून विशंभर गोंधळला, जसा कदाचित तुम्हीही गोंधळले असाल. विशंभर गोंधळला. महाराज, जर मला ते जन्म आठवतच नाहीत तर त्या कर्मांची शिक्षा मला आत्ता का? हा कोणता न्याय आहे? श्रीगुरु शांतपणे हसले आणि म्हणाले, निसर्गाचा न्याय हा स्मृतीवर अवलंबून नसतो, तर तो सत्यावर अवलंबून असतो. तू एखादं झाड लावलंस आणि तू ते विसरून गेलास, तरीही जेव्हा त्या झाडाला फळं लागतील तेव्हा ती तुलाच मिळणार ना, मग ती गोड असो वा कडू. तू आज जे दुःख भोगतोयस ते तुझ्याच एका जुन्या कर्माचा झलकाक आहे. तुमची आजची परिस्थिती ही तुमच्याच भूतकाळातील बीजांचं फळ आहे, हे विसरू नका.
श्री गुरूंच्या कृपादृष्टीने विशंभरला त्याच्या पूर्वजन्माचं दर्शन झालं. त्याला दिसलं एक भव्य नगर, जिथली घरं सोन्या चांदीने मढवलेली होती आणि तिथल्या राजमार्गावर तो स्वतः एका सुवर्ण रथात बसून जात होता. पण तो आजचा दीनवाणा विशंभर नव्हता. त्याच्या अंगावर भरजरी वस्त्र होती, मस्तकावर रत्नजडित मुकुट होता आणि त्याच्या नजरेत एक वेगळाच अहंकार होता. तो त्या नगराचा मुख्य राज्याधिकारी होता. त्याच्या एका शब्दावर लोकांचे जीव जात होते आणि त्याच्या एका खुणेवर कोणाचंही नशीब बदलत होतं. सत्तेच्या उर्मटपणात त्याला जमिनीवरची माणसं किड्यामुंगीसारखी वाटत होती. हे दृश्य पाहून त्याला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसेना.
श्रीगुरूंचा आवाज त्याच्या कानात घुमत होता. विशंभर, नीट बघ, हे तुझे संचित आहे. कर्माचे मुख्य तीन प्रकार असतात आणि ते समजल्याशिवाय तुला तुझं आजचं दुःख समजणार नाही. पहिला प्रकार म्हणजे sanchit karma, ॲक्युम्युलेटेड Karma. हे म्हणजे तुझ्या अनेक जन्मांच्या कर्मांचा तो अफाट साठा आहे, जो एका मोठ्या कोठारासारखा तुझ्या आत्म्यासोबत साठवलेला आहे. याला तुम्ही कॉस्मिक लेजर किंवा आकाशिक रेकॉर्ड्स म्हणू शकता. तू आजवर जितके जन्म घेतले त्या प्रत्येक जन्मात तू जे काही चांगलं वाईट केलंस त्या सर्वांची नोंद या संचित कर्मात असते. पण निसर्ग तुला या सर्व कर्मांची फळं एकाच जन्मात देत नाही, कारण ते सहन करण्याची ताकद या मानवी देहात नसते. हे कोठार कसं भरत गेलं याची कल्पना करा.
दुसरा प्रकार म्हणजे प्रारब्ध कर्म, डेस्टिनी कर्म.
या संचिताच्या अफाट साठ्यातून कर्माचा एक छोटासा भाग निवडून तुझ्या या जन्माच्या झोळीत टाकला जातो. त्यालाच आपण नशीब किंवा प्रारब्ध म्हणतो. तुमचं सुख, दुःख, आरोग्य, संबंध, यश, अपयश या सर्वांचा अनुभव हा प्रारब्ध कर्माचाच भाग असतो. ज्योतिषशास्त्र या प्रारब्धाची केवळ नोंद घेते, ते ते बदलत नाही. ग्रहतारे तुमचे न्यायाधीश नसून ते केवळ तुमच्या कर्मांचे साक्षीदार आहेत आणि त्यांचे फल देणारे दूत आहेत. ते आपल्याला भूतकाळात केलेल्या कर्मांची जाणीव करून देतात. तू आज जे काही भोगत आहेस ते तुझं प्रारब्ध आहे, ज्याला तू टाळू शकत नाहीस. हे प्रारब्ध स्वीकारणं हेच पहिलं पाऊल आहे. आणि तिसरा प्रकार म्हणजे kriyaman karma. हे आपण सध्या करत असलेलं कर्म. आपले आजचे विचार, आजच्या कृती, आजचे निर्णय हे kriyaman karma. हे पूर्णपणे आपल्या हातात आहे. तुम्ही तुमच्या प्रत्येक श्वासासोबत, प्रत्येक विचारासोबत, प्रत्येक क्रियेशी हे kriyaman karma करत असता. तुम्ही उद्याचं भविष्य याच क्रियमाण कर्माने घडवत असता. हेच तुमचं क्वांटम चॉईस आहे, जी तुमची पुढची नियती ठरवते. हेच कर्म तुम्हाला बदलण्याची, स्वतःला घडवण्याची संधी देतं. तुम्ही आत्ता काय करताय ते तुमच्या उद्याचं चित्र रेखाटतं. विशंभर त्या दृश्यात पूर्णपणे हरवून गेला होता. राज्याधिकारी असलेल्या त्याच्या रूपाने एका महान ब्राह्मणाला आपल्या वाड्याबाहेर रणरणत्या उन्हात उभं केलं होतं. त्या ब्राह्मणाने केवळ पिण्यासाठी पाणी मागितलं होतं, पण विशंभरने आपल्या सत्तेच्या मदात त्याला पाणी देण्याऐवजी त्याचा अपमान केला. इतकंच नाही तर त्या ब्राह्मणाच्या पायाशी असलेला एक छोटासा कीटक विशंभरने आपल्या बुटाखाली जाणीवपूर्वक चिरडला. तो कीटक मारताना त्याच्या मनात कोणतीही दया नव्हती. त्याला वाटलं, हा तर एक छोटासा जीव आहे, याला मारल्याने काय फरक पडणार आहे. पण निसर्गाच्या लेखी कोणताही जीव छोटा नसतो. त्या कीटकाचा मृत्यू आणि त्या ब्राह्मणाचा अपमान हे विशंभरच्या संचितामध्ये अत्यंत गडद अक्षरात लिहिलं गेलं होतं. कर्माचा बुमरँग कसा परत येतो हे तुम्हाला दिसेल. श्रीगुरूंचा आवाज पुन्हा घुमला. विशंभर, तुला वाटलं होतं की तू फक्त एका कीटकाला मारलंस, पण तू विसरलास की कर्माचा हिशोब हा सावलीसारखा असतो. तू जिथे जाशील तिथे तो तुझ्या मागे येतो. तू त्या जन्मात त्या ब्राह्मणाला तडफडलंस, म्हणून आज तुला या जन्मात तडफडावं लागतंय. तू एका निष्पाप जीवाचा प्राण घेतलास, म्हणून आज तुझी मुलं तुझ्या डोळ्यांसमोर मृत्यू पावली. कर्माची ही साखळी इतकी गुंतागुंतीची असते की एका जन्मात केलेली चूक सातव्या जन्मातही समोर येऊ शकते. कर्माचा न्याय किती कठोर असतो हे यातून स्पष्ट दिसतं. विशंभरच्या अंगावर काटा आला. त्याला आता स्वतःच्या आयुष्यातील घडणाऱ्या प्रत्येक वाईट घटनेचा संबंध त्या दृश्याशी लावता येत होता. त्याने त्या राज्याधिकाऱ्याच्या रूपात असताना अनेक गरीब शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावल्या होत्या. त्या शेतकऱ्यांचे शाप त्याच्या प्रारब्धात विष बनून उतरले होते. विशंभर पूर्णपणे भानावर आला. त्याने आपल्या हातांकडे पाहिलं. ते हात आज कुष्ठरोगामुळे पांढरे पडले होते. त्यांच्यातून रक्त आणि पू वाहत होता. याआधी त्याला या व्याधीचा राग येत होता. त्याला देवाबद्दल तिरस्कार वाटत होता. पण या क्षणी त्याला स्वतःच्याच हातांची घृणा वाटू लागली. त्याचे अश्रू आता रागाचे नव्हते, तर ते पश्चातापाचे होते. त्याला त्या कीटकाचा तो शेवटचा क्षण आठवला. त्या ब्राह्मणाचे ते अपमानित डोळे आठवले. त्याला जाणवलं की त्याच्या आजच्या प्रत्येक वेदनेमागे त्याचीच एक जुनी क्रूरता लपलेली आहे. महाराज, मी किती नीच होतो, हे शब्द त्याच्या ओठांतून बाहेर पडले आणि तो धाय मोकळून रडू लागला. त्याचा अहंकार आता पूर्णपणे गळून पडला होता.
हा क्षण त्याच्या जीवनाचा टर्निंग पॉइंट होता.
श्रीगुरू त्याच्याकडे शांतपणे पाहत होते. विशंभरने रडत रडत आपलं डोकं श्रीगुरूंच्या चरणांवर ठेवलं आणि ओरडून म्हणाला, महाराज, जर हे कर्मच सर्वस्व आहे, जर माझ्या प्रारब्धाचा बाण सुटलाच आहे, तर मग आता या दुःखातून सुटका कशी होणार? जर साक्षात ब्रह्मदेवालाही कर्माच्या फेऱ्यातून सुटता येत नाही, तर मग माझ्यासारख्या सामान्य माणसाचं काय? या कर्माच्या दलदलीतून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग नाही का? त्याच्या या प्रश्नातून त्याची असीम हतबलता दिसत होती. पण श्रीगुरूंच्या चेहऱ्यावर एक गूढ स्मित उमटलं, जे एका मोठ्या रहस्याची चावी होतं.
श्रीगुरूंच्या चेहऱ्यावर एक गूढ स्मित उमटलं. त्यांनी विशंभरच्या पाठीवर आपला हात ठेवला. श्रीगुरू म्हणाले, विशंभर, कर्माची गती गहन आहे हे खरं आहे, पण तो कर्माचा निर्माता सुद्धा याच चरणांशी आहे हे विसरू नकोस. तू विचारलंस ना की गुरुकृपेचा उपयोग काय? तर ऐक, जसा प्रखर सूर्य अंधाराला एका क्षणात नष्ट करतो, तशी गुरूंची एक कृपादृष्टी कोट्यवधी जन्मांच्या पापकर्मांना भस्म करण्याची ताकद ठेवते. निसर्गाचा नियम आहे की कर्म भोगावेच लागतात, पण जेव्हा तू गुरूंना शरण येतोस तेव्हा त्या भोगांची तीव्रता बदलण्याची शक्ती आम्ही बाळगतो. ज्याला फासावर चढायची शिक्षा असते त्याला गुरुकृपेने केवळ सुई टोचल्याच्या वेदनेत मुक्त करता येतं. कर्माचा लेख पुसता येत नाही असे जे म्हणतात त्यांनी अजून गुरूंच्या प्रेमाची खोली मोजलेली नाही. हा गुरुमहिमा तुम्हाला कर्माच्या भीतीतून बाहेर काढेल.
श्रीगुरूंच्या या शब्दांनी वातावरणात एक विलक्षण ऊर्जा निर्माण झाली. विशंभरला जाणवलं की जरी त्याचं शरीर व्याधीने जळत होतं, तरी त्याच्या मनावरची जळमटा आता दूर होत होती. श्रीगुरूंनी त्याला एक आज्ञा दिली, विशंभर, उठ आणि या पंचगंगेच्या पवित्र प्रवाहात जाऊन स्नान कर. पण स्नान करताना केवळ शरीर धुवू नकोस, तर तुझा प्रत्येक अपराध, तुझा प्रत्येक अहंकार आणि तुझा तो राज्याधिकारी असतानाचा गर्व या पाण्यात विसर्जित कर. प्रत्येक डुबकी घेताना श्रीगुरूंच्या नामाचा घोष कर आणि बघ कर्माचा जळता विस्तव कसा शांत होतो. विशंभरने श्रीगुरूंच्या चरणांना पुन्हा एकदा वंदन केलं. आता त्याच्या पायांत एक विलक्षण शक्ती संचारली होती. जो माणूस काही वेळापूर्वी रांगायलाही असमर्थ होता, तो आता ताठ मानेने नदीच्या दिशेने चालू लागला. नदीच्या पात्रात उतरताच त्याला त्या पाण्याचा थंड स्पर्श अमृतासारखा वाटला. त्याने पहिली डुबकी घेतली आणि मनातून ओरडला, महाराज, मी शरण आलो आहे. दुसरी डुबकी घेताना त्याने आपल्या मुलांच्या मृत्यूचा शोक त्या पात्रात सोडला. तिसरी डुबकी घेताना त्याने आपल्या रोगाचा द्वेष सोडून दिला. जसा जसा तो डुबक्या मारत होता, तसं तसं नदीचं पाणी त्याच्या शरीरावरून वाहताना काळं पडत होतं. जणू काही शतकानुशतकांचं साचलेलं पाप ते पाणी शोषून घेत होतं. ही केवळ जादू नव्हती, ही होती गुरूंची असीम कृपा आणि कर्माचे ऊर्जाबंध तोडणारी आध्यात्मिक प्रक्रिया.
विशंभर नदीतून बाहेर आला तेव्हा तो एक पूर्णपणे वेगळा माणूस होता. त्याच्या चेहऱ्यावर एक दैवी तेज होतं. धावतच तो श्रीगुरूंच्या आसनापाशी आला. त्याचे डोळे आनंदाश्रूंनी भरलेले होते. त्याने श्रीगुरूंच्या चरणांवर आपलं डोकं ठेवलं. यावेळी तो अपराधी म्हणून आला नव्हता, तर तो एक मुक्त भक्त म्हणून आला होता. श्रीगुरू त्याला म्हणाले, विशंभर, तुला काय वाटतं, हे शरीर चांगलं झालं म्हणजे तुझं कर्म संपलं? नाही, ही तर फक्त सुरुवात आहे. कर्माची तीव्रता आम्ही कमी केली, पण कर्माचं बीज अजूनही तुझ्या मनात शिल्लक आहे.
हे बीज जोपर्यंत जळून खाक होत नाही, तोपर्यंत तू पुन्हा पुन्हा या संसारात येत राहशील. कर्म हे केवळ भोगाने संपत नाही, तर ते सेवेने आणि निवृत्तीने संपतं. तू आता या क्षेत्राची सेवा कर. जे लोक तुझ्यासारखेच दुःखी होऊन इथे येतील, त्यांची सेवा करणं हेच तुझं प्रारब्ध आहे. आता तू स्वतः निवडायचं आहेस. सेवा हेच खरं कर्म आहे. श्रीगुरूंनी विशंभरला निष्काम कर्मयोगाचं ते गुपित सांगायला सुरुवात केली, जे दत्त संप्रदायाचा गाभा आहे. ते म्हणाले, विशंभर, कर्म करणं कधीच सोडू नकोस, कारण हा देह कर्मासाठीच मिळाला आहे. पण कर्म करताना त्याचं फळ देवाच्या चरणी अर्पण करायला शिक. जसा कमळाचं पान पाण्यात असूनही पाण्यापासून अलिप्त असतं, तसा तू या संसारात राहा. लोक तुझी स्तुती करतील तेव्हा समज की ती स्तुती माझी आहे. लोक तुला श्रेया देतील तेव्हा समज की त्या माझ्या चरणी आल्या आहेत. जेव्हा तू स्वतःला केवळ एक निमित्त मानतोस, तेव्हा कर्माचे डाग तुझ्या आत्म्याला शिवू शकत नाहीत. यालाच अकर्मा म्हणतात, म्हणजेच कर्म करूनही कर्माच्या बंधनात न अडकणे. हाच खरा मुक्तीचा मार्ग आहे, ज्यामुळे तुम्ही कर्माच्या जाळ्यात अडकत नाही.
त्या दिवसापासून विशंभरचं आयुष्य पूर्णपणे बदललं. तो नृसिंहवाडीच्या त्या पवित्र परिसरात राहून सेवा करू लागला. जो विशंभर एकेकाळी राज्याधिकारी म्हणून घमेंडीत चालत असे, तो आता झाडू मारताना, भाविकांची उष्टी पानं काढताना आणि नदीकाठी आलेल्या रोग्यांची सेवा करताना दिसत होता. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे ही कामं करताना त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान होतं, ते त्याला राजवाड्यात कधीच मिळालं नव्हतं. कर्माचा तो अदृश्य फास जो त्याला वर्षानुवर्ष छळत होता, तो आता पूर्णपणे सैल झाला होता. तो आता कर्माच्या पलीकडे गेला होता. हेच समाधान तुम्हालाही मिळू शकतं.
मित्रांनो, श्री गुरु कृपा केवळ प्रारब्धाचे लेख पुसत नाही, तर ती आपल्याला कर्माच्या बंधनातून कायमची मुक्त करते. ही gurukrupa प्राप्त करण्याचे काही शाश्वत उपाय आहेत. पहिला, श्रद्धा आणि भक्ती. सद्गुरू आणि गुरुतत्वावर दृढ श्रद्धा ठेवा. गुरुविना न मिळे ज्ञान हे लक्षात ठेवा. ही श्रद्धाच तुम्हाला गुरूंकडे घेऊन जाईल. दुसरा, गुरुसेवा आणि दानधर्म. शक्य असेल तर प्रत्यक्ष गुरूंची सेवा करा. प्रत्यक्ष शक्य नसल्यास गुरु परंपरेची सेवा करा. समाजासाठी काहीतरी करा, गरजूंना मदत करा. ही देखील गुरुसेवाच आहे, कारण सर्वत्र तेच गुरुतत्व आहे. आपल्या ऐपतीप्रमाणे दान करा. अन्नदान, वस्त्रदान, विद्यादान यांमुळे आपल्या कर्मांची शुद्धी होते आणि पुण्यसंचय वाढतो. तिसरा, नामस्मरण. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा गुरुदेव दत्त या मंत्राचा नियमित जप करा. नामामध्ये अफाट शक्ती आहे. ते तुमचं मन शुद्ध करतं आणि तुमच्या भोवती एक अदृश्य संरक्षण कवच तयार करतं, जे कर्माच्या बाणांना बोथट करतं. चौथा, सत्संग. साधू संतांच्या सहवासात राहा, धार्मिक प्रवचनं ऐका, सद्ग्रंथांचं वाचन करा. यामुळे तुमच्या सभोवताली सकारात्मक ऊर्जा वाढते आणि ज्ञानाची प्राप्ती होते. हे उपाय तुम्हाला निश्चितच गुरुकृपेच्या जवळ घेऊन जातील. आणि पाचवा महत्त्वाचा उपाय म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण. श्री dattaguru च्या लीला आणि उपदेश असलेलं श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं नियमित पारायण करा. हा केवळ एक ग्रंथ नाही, तो साक्षात गुरूंचा श्वास आहे, गुरुतत्वाचा मूर्तिमंत साक्षात्कार आहे. सकाळी लवकर उठून स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करावे. एका आसनावर बसून गुरुचरित्राचं पुस्तक उघडावं. मनात गुरूंचं स्मरण करून एकाग्रतेने वाचन करावं. रोज एका अध्यायाचं वाचन केलं तरी चालेल, किंवा शक्य असल्यास एक पूर्ण सप्ताह म्हणजे सात दिवसांचा संकल्प किंवा तीन दिवसांचा संकल्प म्हणजे तीन दिवसात पूर्ण ग्रंथ करावा. याच्या प्रत्येक अध्यायात गुरूंची अद्भुत लीला आणि मार्गदर्शन आहे. विशेषतः अध्याय चौदा, एकवीस, अडतीस, बावन्न हे विशेष फलदायी मानले जातात, पण पूर्ण ग्रंथाचं पारायण हे सर्वात उत्तम.
पारायणाने मनातील नकारात्मक विचार दूर होतात, शांतता मिळते आणि गुरूंची कृपा अनुभवता येते. हे पारायण म्हणजेच आपल्या अज्ञानाचे थर दूर सारून ज्ञानाचा प्रकाश अनुभवणे. यातूनच तुम्हाला खरी शांती मिळेल.
विशंभरला जाणवलं की जेव्हा तो स्वतःला विसरला, तेव्हाच त्याला साक्षात परमेश्वराची भेट झाली. संध्याकाळची वेळ होती आणि पंचगंगेच्या काठावर आरतीचा आवाज घुमत होता. विशंभर नदीच्या काठावर ध्यान लावून बसला होता. त्याने डोळे उघडले आणि त्याला एक विलक्षण साक्षात्कार झाला. त्याला समोरच्या नदीच्या पात्रात, औदुंबराच्या पानांत, आकाशातील नक्षत्रांत आणि अगदी स्वतःच्या प्रत्येक पेशीमध्ये साक्षात श्री दत्तगुरूंचंच रूप दिसू लागला. त्याला जाणवलं की जो ब्राह्मण त्याने पूर्वी अपमानित केला होता तोही दत्तच होता, जो कीटक त्याने चिरडला होता तोही दत्तच होता आणि जो राज्याधिकारी बनून त्याने गर्व केला होता तोही केवळ एक मायावी खेळ होता. त्याला आता सर्व चराचरात फक्त आणि फक्त दत्त दिसत होते. हीच ती अद्वैत स्थिती होती जिथे भक्त आणि देव यांच्यात कोणतीही भिंत उरली नव्हती. हेच तुमच्या आयुष्याचे अंतिम ध्येय आहे.
कर्माचा नियम अटळ आहे हे मान्य, पण तुम्ही तुमचे क्रियमाण कर्म कसे करता हे तुमच्या हातात आहे. तुम्ही तुमच्या प्रयत्नांनी आणि गुरूंच्या कृपेने आपलं नशीब नक्कीच बदलू शकता. गुरु हे केवळ मार्गदर्शक नाहीत, ते तुमचे परममित्र, तुमचे रक्षक आणि तुमचं परमतत्व आहेत. त्यांच्या चरणी संपूर्ण श्रद्धेने शरण जा. जेव्हा तुम्ही मी पण सोडता आणि सर्व काही गुरूंचंच आहे या भावात स्थिर होता, तेव्हा कर्माचे नियम तुम्हाला लागू होत नाहीत. हाच खरा आत्म्याचा विजय आहे. गुरूंच्या कृपेने काय होतं? पहिलं, कर्माचं ज्ञान, कर्माज्ञान. तुम्हाला तुमच्या कर्माची जाणीव होते, तुम्ही तुमचे दोष ओळखायला शिकता. दुसरं, समत्वबुद्धी, इक्विनिमिटी. सुखदुःखात समभाव ठेवण्याची शक्ती मिळते. प्रारब्ध भोगताना वेदना कमी होतात, स्वीकारण्याची क्षमता वाढते. तिसरं, सकारात्मक क्रियमाण कर्म, पॉझिटिव्ह क्रियमाणा कर्म. गुरूंच्या मार्गदर्शनाने तुम्ही चांगले विचार करता, चांगल्या कृती करता, ज्यामुळे तुमचं भविष्य उज्ज्वल होतं. चौथं, वासनाक्षय, इरॅडिकेशन ऑफ वासनाज. गुरूंची कृपा तुमच्यातील वाईट वासना, इच्छा आणि संस्कार कमी करते, ज्यामुळे नवीन वाईट कर्मांची निर्मिती थांबते. पाचवं, मनोबल वाढवणे, स्ट्रेंथनिंग मेंटल will. अनेकदा आपण प्रारब्धासमोर हतबल होतो. गुरु तुमच्या आत्मविश्वासाला आणि मनोबलाला जागृत करतात, ज्यामुळे तुम्ही संकटांशी लढायला तयार होता. आणि सहावं, मुक्तीचा मार्ग, पाथ टू लिबरेशन. जन्माच्या फेऱ्यातून आणि मृत्यूच्या भीतीतून कायमची सुटका होते. तुम्हीच परमात्मा आहात या परमसत्याची जाणीव होते. हे सर्व अनुभवण्यासाठी GuruKripa आवश्यक आहे.
आपलं आजचं प्रत्येक कर्म हे उद्याचं भविष्य घडवत असतं. पण जेव्हा तुम्ही ते कर्म ईश्वराला, गुरुचरणी अर्पण करता, तेव्हा ते कर्म तुम्हाला बांधण्याऐवजी मुक्त करायला मदत करतं. कर्माच्या या गहन प्रवासात घाबरायचं कारण नाही, कारण जोपर्यंत श्रीगुरूंची सावली आपल्या डोक्यावर आहे तोपर्यंत कोणतंही प्रारब्ध आपल्याला हरवू शकत नाही. तर जय गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत, श्री गुरुचरित्राचं पारायण करत आणि सत्कर्मांनी आपलं जीवन उज्ज्वल करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात गुरूंची कृपा नेहमी मिळो, हीच माझी सदिच्छा.
स्वामी विवेकानंदा एकदा म्हणाले होते, फळाची आसक्ती सोडल्यानेच कर्मयोग साध्य होतो. भगवद्गीतेतही भगवान श्रीकृष्ण सांगतात, मा कर्मफल हेतुर्भूर मा ते संगोस्त्व कर्मणी. तू कर्माच्या फळाची इच्छा धरणारा होऊ नकोस आणि कर्म न करण्याकडेही तुझा कल नसावा. हीच कर्मातून मुक्तीची गुरुकिल्ली आहे. ओम नमः.